तर मुंबईतल्या समुद्राला संध्याकाळी सात वाजता दिवसभरातली दुसरी मोठी भरती आली आणि यावेळेला मुंबईच्या समुद्रकिनारी उंच लाटा धडकत असल्याचं पाहायला मिळालं. विशेष म्हणजे मोठी भरती असताना पावसानं उसंत घेतल्यानं मुंबईकरांना दिलासा मिळालेला आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी.
मुंबईकरांना दिलासा मिळालेला आहे, कारण की हायटाईड सुरू झालेली आहे आणि हायटाईडमध्ये पावसाने विश्रांती घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, हा मुंबईचा दादर चौपाटी आहे ही आणि दादर चौपाटीला खवळलेला तुम्ही समुद्र बघू शकता. हायटाईड सुरू झालेली आहे आणि त्यामुळे समुद्राच्या ज्या लाटा आहेत त्या उठत आहेत. जवळपास तीन ते चार मीटर अशा लाटा उठत आहेत. अ, ज्या, ज्या जशा प्रकारे हवामान खात्याने सांगितलं होतं का सहा त्रेपन्न पासून म्हणजे सात नंतर हायटाईड सुरू होणार आहे, त्या, त्या, त्याप्रमाणे हायटाईड सुरू झालेला आहे. आणि खरं तर हायटाईडच्या वेळी पाऊस, अ, पडू नये अशी इच्छा सर्व मुंबईकरांची होती आणि ती इच्छा पूर्ण केलेली आहे, पूर्ण झाली असं बोलू शकतो. मुंबईकरांना दिलासा मिळालेला आहे, कारण की हायटाईडच्या वेळी जर पाऊस पडला असता तर नक्कीच, अ, मुंबईची तुंबई पुन्हा झाली असती, पुन्हा चाकरमान्यांचे हाल झाले असते, पुन्हा रेल्वे लाईन जी आपली जीवनवाहिनी आहे ती ब-, बंद झाली असती. रवीसह कपिल राऊत, झी मीडिया, मुंबई.
Zee twenty-four Taas.